नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. स्त्रियांसाठी खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. व्हजायनल हायजीन, व्हजायनल हेल्थ म्हणजेच योनी मार्गाची स्वच्छता आणि योनी मार्गाचे आरोग्य याच्याबद्दल बरेच प्रश्न असतात, बऱ्याच गोष्टी आपल्याला समोर येतात. यातला पहिली सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, हा मी फोटो ब्लर केलाय, खूप कॉमन प्रोडक्ट आजकाल मिळतात ज्याला म्हटलं जातं Intimate Wash. Intimate Wash असं तुम्ही खूप ऍडव्हर्टाइजेस ऐकले असतील. तर थोडक्यात काही सोल्युशन्स बाजारामध्ये आता उपलब्ध आहेत, बरीच महागडी आहेत, ज्यांचं म्हणणं आहे की तुम्ही रेग्युलरली एका नॉर्मल स्त्रीने रोज आपल्या योनी मार्गाची स्वच्छता हे सोल्युशन वापरून केली पाहिजे. तर मला वाटतं माझं पहिलं रेकमेंडेशन जे असेल की बऱ्याच स्त्रियांचा प्रश्न आहे हे वापरावं की नाही, तर माझं रेकमेंडेशन आहे की Intimate Wash वापरण्याची तुम्हाला गरज नाही आणि माझ्याकडून a big no for intimate wash. का बरं आपण समजून घेऊया. त्याचं कारण असं आहे की यांचं कुठलंही आपल्या योनी मार्गाचं जे पीएच असतं ते नॉर्मली 3.5 ते 4.2च्या आसपास असतं. तिथलं वातावरण थोडं ऍसिडिक असतं, कारण बॅक्टेरिया किंवा कुठलेही इन्फेक्शन, फंगल इन्फेक्शन येऊ नये, तिथे टिकू नये. तर हे नैसर्गिक आहे. हे बाहेरून तुम्ही काहीतरी तो पीएच जर इंट्रोड्यूस करायला जर तुम्ही गेले त्यात तर ते अजून ऍसिडिक होईल आणि त्याच्यामुळे इरिटेशन होणं, खाज येणं, हा सगळा त्रास होऊ शकतो. म्हणून बाहेरून असा कुठलाही ऍसिडिक गोष्ट तुमच्या योनी मार्गामध्ये टाकून त्याचा पीएच बदलण्याची गरज मुळीच नाही. मग काय केलं पाहिजे? योनी मार्गाची स्वच्छता आपण कशी केली पाहिजे? अगदी साधी गोष्ट आहे. सकाळी स्त्रिया जेव्हा आंघोळ करतात तेव्हा त्यांनी आपलं टॅप वॉटर म्हणजे नळाचं पाणी नॉर्मल टेम्परेचर, जर खूप हिवाळा असेल तर अगदी कोमट, आपण ज्याला काटा मोडलेलं पाणी असतं, गरम पाणी मुळीच वापरू नका. तर नळाचं पाणी हे घेऊन एका मग्यामध्ये घ्या, योनी मार्ग थोडासा बोटाने थोडासा फाकवा, जास्त फाकवायची गरज नाही, थोडासा फाकवा आणि हे पाणी त्याच्यावर मारून ती जागा थोडीशी पाण्याने स्वच्छ करून घ्या. आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाचं, ती जागा ही ड्राय, आंघोळ झाल्यावर जसं आपण केस ड्राय करतो, शरीर पुसतो, तशी ती जागा ड्राय करा. ड्राय करण्यासाठी थोडासा अर्धा एक मिनिट नंतर थांबा, तिथे थोडंसं वारं लागू द्या आणि नंतर तुमचे इनरवेअर जे आहेत ते तुम्ही घालू शकता. मला वाटतं एवढी एक ऍक्शन, आंघोळ करताना स्वच्छ पाण्याने धुणे एकदा दिवसातून आणि ती जागा थोडीशी कोरडी करणे हे मोर दॅन इनफ आहे. कोरडी याच्यासाठी की होतं काय की घाई गडबडीत आपण सकाळी आंघोळ करतो, ती जागा तशीच ओलसर राहते आणि जे इन्फेक्शन्स होतात ते या जागेतल्या ह्युमिडिटीमुळे किंवा ओलसरपणामुळे किंवा घाम खूप तिथे आल्यामुळे होतात. तर एवढं केलं तरी पुरेसं आहे, कुठलंही सोल्युशन वापरण्याची गरज नाही. काही स्त्रियांना वारंवार इन्फेक्शन्स होतात, वारंवार संसर्ग होतो, तर त्यांनी दिवसातून 2 वेळा योनिमार्ग धुण्याची हरकत नाही धुण्यासाठी, पण त्यांनी त्याच्यापेक्षा एक चांगली ऍक्शन आहे की दिवसातून 2 वेळा एक 2 सेट्स ठेवा, सोबत ठेवा, ऑफिसला जात असाल तर किंवा घरी कुठेही 2 वेळा तुमचे इनरवियर्स तुम्ही बदला. 2 वेळा इनरवियर्स बदलले तरी कित्येक स्त्रियांचे वारंवार होणारे इन्फेक्शन्स हे कंट्रोलमध्ये येऊ शकतात. काही गोष्टी आहेत ज्या अननेसेसरी केल्या जातात, तर हे करू नका. हे मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय की दरवेळेला लघवीला जाऊन आल्यानंतर आपल्या टॉयलेटमध्ये जे हे हाताने धुण्यासाठीचं जे हँड फ्लश असतं, यांनी प्रत्येक वेळेला योनिमार्ग धुत बसण्याची गरज नसते किंवा धुण्याची गरज नसते. आणि याचा एक धोका तुम्हाला सांगतो की बऱ्याचदा हा जो हँड फ्लश आहे हाच अनेक लोकांनी वापरल्यामुळे किंवा अनेक लोकांनी हाताळण्यामुळे तोच इन्फेक्टेड असतो आणि याचं इन्फेक्शन हे त्या योनी मार्गाला होतं. तर याच्यासाठी तुम्ही या गोष्टी करण्याची मुळीच गरज नाही. अगदी साध्या सोप्या गोष्टी करा, कुठल्याही दुसऱ्या गोष्टीच्या आपल्याला नादाला लागण्याची गरज नाही. धन्यवाद.